फॉल लावण्याचं काम म्हणजे ना मानपाट एक होती. बापरे. चला सगळ्यांनी पटापटा लाईक करत चला, कमेंट करत चला, लाईक करा सगळ्यांनी. आता जरा निवांत बसते, झाले साडीचं काम तर म्हणलं सगळ्यांचे गप्पा होतील. पाटील दादांनी तेवढीच कमेंट टाकून गेलेत का? हरकत नाही, सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी पटापटा लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नवीन असाल चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. मला वाटलं खूप वेळ झालाय का काय, म्हणलं बारा वाजले का काय असं वाटायला लागलं तुम्हाला. तर चला सगळ्यांनी लाईक करत चला. लाईक करा सगळ्यांनी. आहेत का दादा? मी म्हणलं दादा नाहीत वाटतं, तेवढीच कमेंट टाकून गेले का असं मला वाटलं. आहेत आहेत, पाटील दादा आहेत. दादा लाईव्ह नाही चालू केली का तुम्ही? तुमची लाईव्ह किती वाजता असते? दादांची लाईव्ह दोन तीन वेळा पाहिली, खूप उशीर असते. मग मी काय करते, नुसते कमेंट टाकते पटापट पटापट आणि झोप येते नेमकी. आता सुद्धा मला खूप झोप आली असं होते बघा. सगळेजण मी म्हणते कशा बायका लाईव्ह घेत असतील इतक्या रात्रीचे लाईव्ह घेतात, मला तर एवढं लवकर झोप यायला सुरुवात होती. <laughs> तर चला सगळ्यांनी पटापट लाईक करत चला, कमेंट करा. दादा सपोर्टिंग कमेंट करतात, धन्यवाद दादा. पाटील दादा सपोर्टिंग कमेंट करतात, धन्यवाद. तर चला या लाईव्हला सगळ्यांनी, जे नवीन दादा ताई आहेत त्यांनी या लाईव्हला आणि पटापट सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांनी मराठीत कमेंट करायची बरं का. तर चला कोण कोण कमेंट करते बघू आता. नवीन नवीन कोण होते येते सांगा मला पटापटा. नवीन ऑडियन्समध्ये कोण येते आपल्याकडं लाईव्हला? लाईक करायचे बरं का सगळ्यांनी पटापटा. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नवीन नवीन सगळ्यांनी करायचे, जे नवीन आहेत ना दादा ताई त्यांनी. आणि बाकीच्यांनी केलेलं आहे, आता पाटील दादांनी केलेलं आहे, परत अभिदादांनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांना काय सांगायची गरज नाही. जे नवीन आहेत त्यांनी करा.
लाईक पण करायचं सगळ्यांनी. आज आपले सबस्क्रायबर लोक सगळ्यांनी कंटाळा केला बरं का. मगाशी चालते ना लाईव्हला, त्यामुळे त्यांनी कंटाळा केलाय. मगाशी अभि दादा सगळे आलते आणि पाटील दादा मगाशी सगळे बरेच जण आलते, तर त्यामुळे आता सगळ्यांनी आता ह्या लाईव्हला नाही आले बरेच जण. मगाशीच येऊन गेले ताई, सगळ्या ताई होत्या ना जेवढ्या आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत त्या मगाशीच लाईव्हला येऊन गेल्या. हाय दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं वाटतं दादांचं? जेवण झालं का? जेवण करून दादा परत लाईव्हला आले. अभि दादा होता लाईव्हला, अभि दादा आहे अजून लाईव्हला, ऐकत असेल आता. म्हणला मी ऐकत बसलो लाईव्ह, आता काय ऐकायसारखं. म्हणलं दादा हे लाईव्हला कमेंट करायचं असं तर ऐकायची नाही लाईव्ह कधी. पाटील दादा होते, आता बरेच जण होते. तर चला सगळ्यांनी लाईक करत चला पटापटा. जे नवीन दादा ताई आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला चला पटापटा लाईक करत चला. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करायचे बरं का. मग अशी सोनाली व्हिडिओ, सोनाली ब्लॉग कोणतरी कमेंट केली ती लाईव्हमध्ये आणि मला वाटतं मी बंद केली लाईव्ह आणि त्या सोनाली दिदीने परत कमेंट केली ती असं लाईव्ह बंद केल्यानंतर आली होती असं झालं.